1 डिसेंबर नंतर सोयाबीनचे बाजारभाव होणार 9000 रुपये पार, कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये अशा 4 गोष्टी घडणार ज्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव डिसेंबर महिन्यात पार करणार 9000चा उच्चांकी बाजारभाव. सध्या सोयाबीनचा हंगाम हा मध्यावरती आला आहे. प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकरी आपलं सोयाबीन उच्चांकी बाजारभावानं कसं विकता येईल याची वाट पाहतोय. याशिवाय सरकारनं देखील हमीभावाची खरेदी आता सुरू केली आहे आणि यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. केंद्र सरकारने यावेळी सोयाबीनला तब्बल 5328 रुपयांचा हमीभाव दिला आहे. गेल्या 10 ते 15 दिवसापूर्वी सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी होती. बियाण्याचं सोयाबीन हे जवळपास 8400 रुपयांनी त्या ठिकाणी खरेदी केलं जात होतं, परंतु सध्या सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहेत हे पुन्हा 4400 ते 4800 रुपयापर्यंत आलेले आहेत. आता हेच बाजारभाव पुन्हा एकदा 9000चा टप्पा डिसेंबर महिन्यात पार करणार असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसते. कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये अशा 4 गोष्टी घडल्यात, या गोष्टींमुळे सोयाबीनचे बाजारभाव इतिहासातील उच्चांकी पातळीवरती असणार आहेत. नेमक्या या गोष्टी काय आहेत चला तर जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे बाजारभाव हे सोयाबीनचं पेरणी क्षेत्र, मार्केटमध्ये होणारे सोयाबीनची आवक, सोयाबीनची निर्यात, याशिवाय सोयाबीनची निर्मिती आणि हवामान या गोष्टींवरती मुख्यत्वे करून अवलंबून असतं. पण यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं जे काही उत्पादन आहे ते 10 ते 15% घटलं आहे आणि यामुळे सोयाबीनला सध्या मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळतोय. हा जो दर मिळतोय तो ज्या काही राज्यातील बाजार समिती आहे, मग त्यामध्ये जालना सोयाबीन मार्केट असेल, लातूर सोयाबीन मार्केट असेल, निलंगा बाजार समिती असेल, अकोला सोयाबीन मार्केट असेल, मलकापूर सोयाबीन मार्केट असेल, हिंगणघाट असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, या बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 ते 4800 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. तर वाशिमसारख्या बाजार समितीमध्ये सोयाबीनचा हा जो बाजारभाव आहे तो 8400 रुपयांचा टप्पा देखील याने पार केला आहे. अतिवृष्टीपाठोपाठ सोयाबीनचा पेरा देखील यावर्षी त्या ठिकाणी कमी होता आणि यामुळं त्या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण सध्या जे मार्केटमध्ये सोयाबीन येते ते नंबर 1 क्वालिटीचं नाही, परंतु नंबर 1 क्वालिटीच्या सोयाबीनला आजही त्या ठिकाणी 7 ते 8 हजाराच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. बाजारभाव वाढीसाठी तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी की या महिन्यामध्ये घडली ती म्हणजे त्या ठिकाणी चीन आणि भारत यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीच्या चर्चांना सध्या उधाण आलं आहे आणि ही खरेदी जर त्या ठिकाणी जर झाली तर सोयाबीनचे बाजारभाव हे इतिहासातील सर्वात उच्चांकी पातळीवरती यावर्षी असतील. कारण चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये टॅरिफ वॉरवरून चांगलंच त्या ठिकाणी वाजलं. याचा फायदा जर भारत सरकारने जर घेतला तर सोयाबीन उत्पादकांना नक्कीच चांगले दिवस येतील. याशिवाय या महिन्यात चौथी महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे सोयाबीनची हमीभावाने सध्या खरेदी त्या ठिकाणी सुरू आहे. यामुळे खुल्या बाजारातील जे काही व्यापारी आहेत ते सोयाबीन प्रोसेसिंग प्लांटला सोयाबीन त्या ठिकाणी पोहोचवत असतात, त्यांना पोहोचवण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात. याशिवाय त्या ठिकाणी जी काही खरेदी आहे त्या खरेदीला 5328 रुपये इतका भाव आहे. आता या इतका जास्त भाव जर दिला तर शेतकरी त्या ठिकाणी हमीभाव केंद्रावरती जातील अशा भीतीनं खुल्या बाजारातील जे काही व्यापारी आहेत त्यांनी देखील सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढवलेला आहे. याउलट यावर्षी सोयाबीनची निर्मिती देखील त्या ठिकाणी कमी होणार आहे असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी उत्पादनावरून दिसतंय. भारत हा सोयाबीनचा मुख्य निर्यातदार आहे, सोयाबीनचा जो काय आहे तो मुख्य निर्यातदार आहे. त्याच्यामुळे जे काय कुक्कुटपालन असेल किंवा पशुपालन असेल या प्रमुख उद्योगासाठी सोयाबीन हे अतिशय महत्त्वाचं खाद्य त्या ठिकाणी मानलं जातं. याशिवाय मुख्यत्वे करून त्या ठिकाणी सोयाबीनवरती जे काही सोयाबीनचे बाजारभाव असतात ते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ठरवले जातात. यावर्षी सोयाबीन पेंडचा तुटवडा देखील त्या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणूनच येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे 9000 रुपयांचा टप्पा देखील त्या ठिकाणी पार करू शकतील असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का सोयाबीन अजूनही त्या ठिकाणी साठवण केलेलं असेल किंवा तुम्ही अजूनही मार्केटमध्ये त्या ठिकाणी जर नेलं नसेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीन विक्रीचा निर्णय घेणं हे तुमच्यासाठी त्या ठिकाणी अतिशय फायदेशीर हे ठरू.